नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक चार हजार चारशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रीड आवक नऊ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक चारशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे तीस आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक चारशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा आवक चार हजार दोनशे सात क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पासष्ट आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा आवक दोन हजार सातशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे नव्वद आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीसला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक चार हजार चारशे एकसष्ट क्विंटल, अकोला बाजार समिती आवक चार हजार दोनशे सात क्विंटल, उमरेड बाजार समिती आवक दोन हजार नऊशे बारा क्विंटल, जालना बाजार समिती आवक दोन हजार सातशे बहात्तर क्विंटल आणि हिंगणघाट बाजार समिती आवक दोन हजार सातशे नऊ क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती एकवीस हजार सहाशे पंच्याहत्तर क्विंटल आणि आज दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे सत्तावीस हजार चारशे सत्त्याऐंशी क्विंटल, म्हणजे इथे पाच हजार आठशे बारा क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. जर आपण दरांचा जर विचार केला तर दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार साठ रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार आठशे सत्तर रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे एकशे नव्वद रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी झालेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.